नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल.
तर तुम्हाला ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये बसायला देणार नाही. तुम्हाला सळो की पळो करू किंवा
वेळोवेळी मागणी करून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड हे बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील पडलेल्या खड्ड्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आज चंदगड तालुका वकिल बार असोसिएशनच्याकडून या मोठमोठ्या खड्ड्यांच्यामध्ये वृक्षारोपण करत निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर येणाऱ्या 4 दिवसात या खड्ड्यांची डागडुजी केली नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नसल्याचा इशारा वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी दिला आहे. यावेळी advocate V R. Patil, advocate K. S. Surutkar, advocate S. S. Patil, advocate Khasu Nakadi, advocate Balasaheb Kagalkar, Anil Gawade, Nagesh Bhagulkar आदी उपस्थित होते.
एकीकडं चंदगड तालुक्यामध्ये 1200 ते 1500 कोटीचं कामकाज चालू असताना आज बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची ही अवस्था, दयनीय अवस्था. अनेक वेळा कोल्हापूरचे एक्झिक्युटिव्ह जे इंजिनियर आहेत, चंदगड तालुक्याचे जे डिप्युटी इंजिनियर आहेत, त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे की बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची दयनीय अवस्था बघा, तरी देखील त्यांनी हे आजपर्यंत काम हे असंच अखंडित अडलेलं ठेवलेलं आहे. तेव्हा ह्या माध्यमातून मी चंदगड तालुक्याचे डिप्युटी सार्वजनिक बांधकाम विभागचे आणि कोल्हापूरचे एक्झिक्युटिव्ह यांना सांगू इच्छितो, येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये जर ह्या बेळगाव वेंगुर्ला रस्त्याचे खड्डे जर नाही मुजवला तर तुम्हाला ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये बसायला देणार नाही. तुम्हाला सळो की पळो करू. तेव्हा ध्यानात घ्या, लवकरात लवकर हे बेळगाव वेंगुर्ला रस्त्याचे जे सगळे जे खड्डे आहेत ते लवकरात लवकर तात्काळ मुजवा.